मी माझ्या घरात पुन्हा सक्रिय झालोय. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या उपस्थितीत पत्र देण्यात आलं. माझ्यासारख्या तरुण मुलाला सक्रिय होण्याची संधी पुन्हा पक्षानं दिली. या मतदारसंघात रोजगार आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आशीर्वादानं निश्चितच मी यात यशस्वी होईल, असा विश्वास युवा नेते Vishal Parab यांनी व्यक्त केला.
त्यांना काय देणार ते, परंतु ते तो मी मला लहान असल्यापासून सन्माननीय गावडे साहेब ओळखतात, माझ्या वडिलांचे चांगले मित्र आहेत ते, त्यांना माहिती आहे की हा Vishal Parab हा कर्तृत्ववान आहे. ही जी बिल्डिंग उभी आहे ना, या बिल्डिंगला मी त्यावेळी आमचा व्यवसाय होता, दगड व्यवसाय होता, तो दगडचं डंपर घेऊन यायचो. त्यावेळी काही लोक चेष्टा करायची, हा पोरगा काय डंपरतले दगड आणून होतो, पण आज पोरगा इथेपर्यंत आला. त्यामुळे पक्षाने काम केल्यानंतर, मेहनत केल्यानंतर काहीतरी देणार, आणि आम्हाला काय द्यायलाच पाहिजे अशी अपेक्षा नाही. परमेश्वराने आणि आमच्या प्रदेशचे अध्यक्ष म्हणा किंवा राणेसाहेब म्हणा, ह्यांनी नक्कीच आमच्यावर ज्येष्ठ म्हणून ते आमच्यावर लक्ष ठेवतील. मी योग्य ते काम करणार लोकांसाठी.
आगामी जिल्हा
ते काय देतील ती जबाबदारी आपण करू. त्यांनी सांगितलं ह्या गावामध्ये जा आणि ह्या गावाचा सरपंच निवडून आणून दे, तर तो आम्ही भारतीय जनता पक्ष एक नंबर राहण्यासाठी प्रयत्न करणार. जगामध्ये भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे आणि या पूर्ण तळ कोकणात असेल एवढी मी ग्वाही देतो. सस्पेन्स ठेवावा लागतो, त्यामुळे माझ्या सगळ्या प्रश्नांचं एकच गोल गोल फिरून पत्रकार बंधूंना मी एकच विनंती करतो की मी एक पस्तीस छत्तीस वर्षाचा मुलगा आहे, तरुण मुलगा. कुठेतरी माणूस प्लस मायनस होतो किंवा चुकतो. जेव्हा मुलगा चुकतो तेव्हा आई वडील कुठेतरी माफ करतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा आम्हाला माफ करा कुठेतरी आम्ही चुकलो असेल तर. परंतु काय होतंय की आज पत्रकार म्हणून तुम्ही एक प्रश्न विचारता आणि मी त्याचं उत्तर देतो. कुठल्याही प्रश्नाचं किंवा उत्तराचं वेगळ्या माध्यमामध्ये जाऊ नये. याचं कारण असं आहे की आपण इथे एखादा या मतदारसंघात डेव्हलपमेंट आणणं खूप काळाची गरज आहे असं मला वाटतंय. मी पत्रकार बंधूंना हेच सांगतो की ह्याने एक बोलला, दुसऱ्याने दुसरा बोलला, हे थोडंसं बंद झालं तर माझ्यासाठी चांगलं आहे. माझ्यावर कोणी बोललं तरी मी प्रत्युत्तर देत नाही. मी मागच्या वेळी पण पत्रकार बंधूंना सांगितलं होतं, त्यावेळी सांगितलं, आजही सांगतो आणि पुढेही सांगणार. कोणी काही प्रश्न जरी उलटा सुलटा तुम्ही जरी मनामध्ये असला आणि तुम्हाला जरी विचारायचा असला भोसले साहेब, तरी सुद्धा हा Vishal Parab एक छोटासा कार्यकर्ता आहे. मग तुम्ही म्हणणार याचे गुरुजी कोणतरी आहे, ते गुरुजी गुरुजी आहेत असं तुम्हाला वाटणार, पण तसं नाही आहे. मी एकच ठरवलेलं आहे की या मतदारसंघाची तरुण मुलं घरात बसली आहेत, कोण दुकानावर बसतो, हे बंद व्हायला पाहिजे आणि या ठिकाणी चांगले व्यवसाय आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी हॉस्पिटलचा प्रश्न असेल किंवा कुठले अनेक प्रसंग प्रसंग येतात, त्या प्रसंगाला धावून जाण्यासाठी हा Vishal Parab आणि माझे सर्व हे सहकारी, योगी साहेब बरोबर ना, तर सर्व सहकाऱ्यांना घेऊन मी चालणार आहे. जुने भाजप नवीन भाजप असलं काही नसणार आहे, सर्व आम्ही एका कुटुंबातली आहोत. कुठेतरी विशालचं पण चुकलं असेल किंवा ह्यांचं चुकलं असेल, एकामेकाला आम्ही ऍडजस्ट, आम्ही परिवारातला विषय आहे, आमचा परिवारातला विषय किंवा महायुतीतला विषय आम्ही बसून ठरवू, किंवा आमचे प्रदेश अध्यक्ष साहेब असतील किंवा राणे साहेब असतील, आम्ही सर्व लोक बसून ठरवू. परंतु माझं एकच ध्येय आहे की येणाऱ्या काळामध्ये तरुणांसाठी काहीतरी या आपल्या या मतदारसंघात व्यवसाय आणणं हा काळाची गरज आहे. एवढं मी आपल्या सर्व बंधूंना सगळ्या प्रश्नांचं उत्तर देतो. सर.
नमस्कार. सर्वप्रथम सावंतवाडीच्या आमच्या या पाटेकर भूमीमध्ये आज या ठिकाणी कालच पक्षप्रवेश किंवा घर वापसी असं म्हणू शकत नाही, परंतु माझ्या घरामध्ये मी पुन्हा सक्रिय झालो आणि असंख्य सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच नाही तर अखंड महाराष्ट्रातनं खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यांचे आवडते नेते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे प्रदेशचे अध्यक्ष आणि आमच्या कोकणचे सुपुत्र सन्माननीय चव्हाण साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, या बरोबर अनेक असंख्य त्या ठिकाणी आमदार किंवा प्रदेशचे कार्यकारिणीची मंडळी काल मला एक पत्र दिल्यानंतर एक शुभेच्छाचा बुके दिला आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये विशाल प्रभाकर परब हा एक तरुण मुलगा पुन्हा सक्रिय होऊन कामाला लागावा असं त्यांची सुद्धा इच्छा होती. आणि माझी तर भारतीय जनता पक्षामध्ये गेले अनेक वर्ष काम केल्यानंतर एक काम करण्याची आपल्या घरामधली जी पद्धत आहे, भारतीय जनता पद्धत, भारतीय जनता पक्षामधली पद्धत आहे, ही खूप आगळीवेगळी असते. आणि काल त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाल्यानंतर रायगड म्हणा, रत्नागिरी म्हणा किंवा सिंधुदुर्गाची कासार्डे वगैरे प्रमोदजी जठार साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सुद्धा आता येताना खूप चांगलं स्वागत केलं. भारतीय जनता पक्षाला मानणारी आम्ही सर्व मंडळी काल मुंबईमध्ये हजारोच्या संख्येने तळ कोकणातनं मुंबईला गेलेली होती आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व मंडळी आज आम्ही जेव्हा झाराप झिरो पॉईंटच्या या ठिकाणी आलो, त्या ठिकाणी सन्माननीय माझ्यासोबत असलेले हायकोर्टचे आमचे ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर सर, सन्माननीय विनोदजी राऊळ, त्याचप्रमाणे मनोजजी नाईक साहेब यांनी खूप सुधीरजी आडिवडेकर म्हणा, सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, बरोबर ना, सर्वांनी मदत केली. आणि विशेष म्हणजे पाटेकर देवाचा एक खरोखर आशीर्वाद आहे आम्हाला उपरलकर देवाचा, की काल जो धो धो पाऊस पडत होता तो अचानकपणे सावंतवाडी किंवा आम्ही जिल्ह्यामध्ये आलो आणि तो कमी झाला. रात्री झोपायला सुद्धा साडेचार वाजले. कार्यकर्त्यांचं जे प्रेम आहे आणि भारतीय जनता पक्षाचं कार्यकर्त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, खरोखरच मी सन्माननीय या ठिकाणी रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा भारतीय जनता पक्षातील सर्व नेत्यांना मी धन्यवाद मानतो. पण माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्त्याला पुन्हा सक्रिय करून या ठिकाणी कार्य करण्यासाठी बाबा सुरुवात कर किंवा मी कार्य करण्यासाठी मला ताकद द्यायची, त्यांनी जे काल मला आशीर्वाद दिला, मी आपल्या सर्वांच्या माध्यमातनं, मी या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातनं मी त्यांना धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी आलेल्या सर्व पहिलं पत्रकार बंधूंना सुद्धा मी धन्यवाद मानतो, कारण एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये आणि एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये आपण सर्वांनी स्वागत केलं. आज या ठिकाणी हा कार्यक्रम पूर्वनियोजित नव्हता, परंतु अचानक झालेला कार्यक्रम सुद्धा खूप चांगल्या प्रकारे झाला. काल आणि परवाच्या दोन दिवसातच सगळी व्यवस्था झाली आणि या ठिकाणी खूप चांगला कार्यक्रम झाला. मी धन्यवाद मानतो आपल्या सर्व मंडळींचे. आमचे सन्माननीय सुधीरजी आडिवडेकर साहेब असतील, या मंडळाचे सर्व सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्गची मंडळी म्हणा, जिल्ह्यातली मंडळी, या सर्वांनी मला फोन लावून शुभेच्छा दिल्या. मी एवढंच म्हणतो की फक्त भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षापुरतंच नाही तर महायुतीच्या सर्व नेत्यांना धन्यवाद मानतो. आज मी एवढंच सांगू इच्छितो की विशाल प्रभाकर परब, मी त्यावेळी काही वेळा सांगितलं <clears throat> की या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये मी एक प्रयत्न करत आहे की या ठिकाणी काही गोष्टी आपली मुलं बेरोजगारी निमित्ताने अनेक असंख्य मुलं गोवा म्हणा, पुणे म्हणा किंवा असंख्य ठिकाणी जातात, ते थांबून इथे काहीतरी व्यवसाय आणण्यासाठी माझा सुद्धा प्रयत्न आहे. नरेंद्र मोदी साहेबांचे मी आभार व्यक्त करतोय, सन्माननीय राणे साहेबांचे मी आभार व्यक्त करतो, सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचे मी आभार व्यक्त करतोय आणि आमचे सर्वांचे लाडके नेते आणि या कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सुद्धा आशीर्वादाने आजचा हा आमचा कार्यक्रम जो झालाय तो खूप सुंदर झाला. सन्माननीय प्रसन्ना जी देसाई आले असतील तर त्यांना समोर जरा पुढे घ्यायचं आहे, बरोबर ना? प्रसन्नाजी आले ना? या साहेब, या पुढे जरा, या पुढे या. वेंगुर्ल्याचे आमचे देसाई साहेबांना जरा पुढे. तर या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद मानतो. आणि विशेष असं काही नाही, परंतु आजचा आजचा जो विशाल परब आल्यानंतर जो जो स्वागत केलेला जो दिवस आहे तो मी आयुष्यामध्ये केव्हा विसरणार नाही. कारण आज आजचा हा जो कार्यक्रम झाला तो खूप सुंदर झाला आहे आणि या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सुद्धा आशीर्वाद खूप चांगल्या प्रकारे आमच्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला मिळालेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की पत्रकार बंधूंना आज या ठिकाणी आपण माझ्यासाठी थोडासा वेळ काढल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद मानतो. आणि मला एवढंच सांगावंसं वाटतंय की उद्यापासून या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये जिथे म्हणा, जिथे जिथे विशाल परब यांचं कार्य योग्य वाटेल आणि पक्ष जी जी जबाबदारी देईल ते कार्य मी करण्यासाठी मी नक्कीच होकार आहे. आणि या मतदारसंघातील तळागाळातील लोकांकडे भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा आमचं गव्हर्नमेंट, महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन यांचे जेवढ्या स्कीम असतील त्या लोकांपर्यंत पोहोचून लोकांचा फायदा होणं ही काळाची गरज आहे. आज काही दिवसातच गणेश चतुर्थी आलेली आहे आणि गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी आजच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मागच्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा असंख्य कार्यक्रम आमचे होतील. न भूतो न भविष्यवाणी अशी करत आपण प्रत्येक कार्यक्रम केलेला आहे. आजपर्यंतच्या इतिहासात जेवढे कार्यक्रम सावंतवाडीमध्ये झाले ते आमचे चांगले झाले, सक्सेसफुल झाले, लोकांच्या हिताचे झाले आहेत. ह्याच्या पुढे सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम होत जातील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.